आपणा सर्वांना कल्पनाच आहे की फलटण नगरपालिकेची निवडणूक दोन डिसेंबर रोजी होत आहे या पार्श्वभूमीवरती आणि प्राप्त राजकीय परिस्थितीवरती काही निर्णय घेण्यात आले एका अस्थिर राजकीय परिस्थितीतून जात असताना तालुक्याच्या दृष्टीने शहराच्या दृष्टीने एकंदरीत आपण गेल्या तीस वर्षापासून तीस ते पस्तीस वर्षापासून हा फलटण तालुका फलटण शहर अत्यंत राम साहेबांच्या नेतृत्वाच्या माध्यमातून अत्यंत चांगल्या प्रकारे आणि तर हातावरल्या फोडासारखं म्हटलं तरी चुकीचं ठरणार नाही अशा प्रकारे आपण हा तालुका शहर सांभाळण्याचा आणि त्या ठिकाणी विकसित करण्याचा आणि लोकांशी तशाच प्रकारे संबंध राखण्याचा ठेवण्याचा आपण सातत्याने प्रयत्न करत आहोत काही प्राप्त राजकीय परिस्थिती आज जी आपल्याला दिसते त्याचनुसार काही निर्णय घेणं या सर्वाच्याच दृष्टिकोनातून ज्यांनी आमच्याबरोबर गेल्या पस्तीस वर्षापासून आम्ही राजकारणात आल्यापासून विश्वास ठेवून आमच्याबरोबर काम करत आहेत या सर्वांचा विचार घेऊन आणि त्यांच्या सर्वांच्या भल्यासाठी तालुक्याच्या भल्यासाठी या ठिकाणी शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आणि उद्या अठ्ठावीस तारखेला दुपारी अडीच वाजता आदरणीय महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री माजी मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब हे स्वतः फलटणला येणार आहेत आणि त्यांच्या उपस्थितीमध्ये फलटण तालुक्यातील आम्ही सर्व या ठिकाणी माझे आमदार दीपकरावजी चव्हाण साहेब आहेत आमचे सर्व सहकारी श्रीमंत रघुनाथराजे विविध सर्व संस्थांचे पदाधिकारी हे सर्व आम्ही शिवसेनेमध्ये जाण्याचा निर्णय घेतला आहे आणि त्याकरता स्वतःसाहेब ह्या निर्णयाचं स्वागत करण्याकरता फलटणला येणार आहेत तरी गजानन चौकामध्ये जास्त हा जो समारंभ होणार आहे आणि त्याचबरोबर सभा होणार आहे त्याकरता जास्तीत जास्त लोकसंख्येने आपण सर्वांनी फलटणकरवासियांनी तालुक्यातल्या सर्वांनी उपस्थित राहावं अशा प्रकारची मी या ठिकाणी आपणा सर्वांना विनंती करत आहे ठिकाणी आमच्या पक्षाचे प्रमुख म्हणजे मागच्याच आठ दिवसामध्ये ज्यावेळेस आम्ही फलटण नगरपालिकेचा पदाचा उमेदवार हा धनुष्यबाण या चिन्हावरती उभा केला श्रीमंत अनिकेत राजे नाईक निंबाळकर साहेब त्याचवेळी आम्ही आदिगृह प्रवेश जरी केला नसला तरीसुद्धा त्याच वेळी सर्वांनी प्रवेश आदित्य संघराजे यांच्या नेतृत्वाखाली सर्व गटातील कार्यकर्ते प्रवेश हा केलाय आणि उद्या तो जाहीर प्रवेश आमचा उद्या होईल आणि त्यासाठीच या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या प्रचाराच्या निमित्तानं शिवसेना पक्षाचे प्रमुख महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ साहेब हे उद्या है। या ठिकाणी येत आहेत निश्चितपणे एक फलटण तालुक्याला एक वेगळ्या प्रकारची दिशा देण्याचा प्रयत्न या उद्याच्या सभेतून निश्चितपणे होणार आहे आत्ताच बाबांनी सांगितलं की गेले तीस बत्तीस वर्ष श्रीमंत रामराई साहेबांच्या नेतृत्वाखाली फलटण तालुका आणि फलटण नगरपालिका शहर विशेषतः आणि या शहरामध्ये जो काही तीस बत्तीस वर्षामध्ये रामराई साहेबांच्या माध्यमातून जो काही विकास झाला आहे आपल्या सर्वांच्या समोर आहे तीस बत्तीस वर्षापूर्वीची फलटण शहराची अवस्थापन बघितली साधी पिण्याची पाण्याचे व्यवस्थापन जर त्या विचार केला तर अतिशय विकटाची परिस्थिती होती पण आज फलटण शहरामध्ये संपूर्ण सर्व लोकांना पिण्याचं सर पुरेसं पाणी मिळते आणि त्याशिवाय आपण बघितलं असेल मागच्या काळामध्ये ज्यावेळेस पाऊस गेल्या वर्षी पावसा कमी होता त्याचा गेल्या वर्षी त्यावेळेस फलटण तालुक्यातील काही गावामध्ये टँकर आपण देत होतो ते सर्व टँकर आपण फलटण नगरपालिकेच्या टँक ते भरून देतो होतो त्यामुळं निश्चित फलटण शहराला दीड महिना पुरेल एवढी पाण्याची व्यवस्था आहे आपण पलटण शहरामध्ये फिरताय फलटण शहरामधल्या गल्ली बोळामध्ये सुद्धा कॉक्रिटीकरण असेल पेरून बॉगल असेल सवस्तेची कामं झाली आता आपल्याला थोडंसं सा वेगळं सांगतो या ठिकाणी काही टीका होते आपल्या सर्वांना माहिती आहे गेली चार वर्ष नगरपालिकेची निवडणूक नाही आणि त्यामुळं आपण जी पूर्वी कामं केली होती कटरांची कामं केली होती पुन्हा आपण ते उकरलं रस्ते उकरले आणि ती कामं काही अपूर्ण राहिली चार वर्ष प्रशासनाच्या ताब्यामध्ये सत्ता आहे आणि आपण बघितलं की साधारणपणे चार वर्ष विरोधकच प्रशासन चालवतात अशी परिस्थिती आणि त्याचं खापर मात्र ते आमच्या सर्वांच्यावरती फोडतोय अंबाजी साहेबांच्यावरती फोडतोय वस्तू त्या त्यांचं काम होतं प्रशासन ते काम करून घेणं आमचंही काम आहे आम्ही नाही म्हणणार नाही पण अधिक त्यांचं काम होतं त्यांनी उलट काहीच केलं नाही आणि त्यामुळे ही रस्त्याची दुर्दशा जी दिसते ती केवळ त्याला प्रशासन आणि विरोधक कारणीभूत आहे आणि त्यामुळं शिंदेसाहेबांच्या नेतृत्वाखाली आम्हाला आता मी प्रवेश केला आहे आम्हाला खात्री आहे जो काही तीस वर्षामध्ये विकास आला आहे तो काही राहिला आहे आज फलटण असेल फलटणला काही रिंग रस्ते असतील बायपास रस्ते असतील फलटण शहरामध्ये काही नवीन स्टेडियम असेल नाट्यगृह असेल अशा काही सुविधा देण्याचं अजून थोडंसं बाकी आहे त्या सर्व सुविधा देण्यासाठी आणि त्यासाठी निधीची आवश्यकता आहे आणि त्यासाठी खऱ्या अर्थानं नगर व्य विकास विभाग आदरणीय शिंदेसाहेब यांच्याकडं आहे आणि त्यांच्या माध्यमातून हा पलटण शहराचा विकास पुढील काळामध्ये होणार आहे आणि त्यासाठी आम्ही त्या ठिकाणी शिवसेना पक्षामध्ये प्रवेश केला आहे आम्हाला खात्री आहे की आमच्या या सर्व आदरणीय बाबाच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व प्रवेश करतो आहे आमच्या या मागण्या सर्व मागण्या आदरणीय शिंदेसाहेब पूर्ण करतील अशी आम्हाला आशा आहे आणि उद्या सगेत निश्चितपणे आपल्या फलटण तालुक्यात वेगळी दिशा मिळेल विकासाची दिशा मिळेल अशी अपेक्षा आहे आणि त्यासाठी या सर्व फलटण तालुक्यातील लोकांना नागरिकांना आमची विनंती की आपण सर्वांनी या सभेला उत्स्फूर्तपणे प द्यावा उपस्थित राहावं आणि या सभेचा आपण लाभ घ्यावा आणि आम्हाला आम्हाला सर्वांना उपकृत करावा अशी विनंती करतो